तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कम्प्लिटली अनप्लॅन्ड अशा या व्लॉगमध्ये. बेसिकली इथे जायचा काही प्लॅन नव्हता आणि अचानक प्लॅन झाला, तर मला या गोष्टीचं, या या स्थानाचं जास्त काही महात्म्य माहीत नव्हतं आणि तिथे पोहोचल्यावरती मला कळलं की हे दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं आणि हे दक्षिण काशी दुसरं कुठेही नसून हे मात्र आपल्या महाराष्ट्रातच आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यामध्ये prakasha हे गाव आहे आणि या गावाला दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. उत्तरेकडचं काशी व अन्य देवस्थान हे व्हिजिट करून जर आपण समजतोय की आपले काशी दर्शन पूर्ण झालं तर असं नसतं. इथे आल्यावरती ही गोष्ट मला इथे कळली. उत्तरेकडची काशी जर तुम्ही व्हिजिट केल्यानंतर दक्षिणेची ही काशी व्हिजिट करताय तरच तुमची ट्रिप पूर्ण होईल असं म्हटलं जातं. आणि आपण जे पाहतोय ते म्हणजे केदारेश्वर महादेव मंदिर, जे की प्रकाशामध्ये स्थित आहे. prakasha या गावामध्येच जवळपास महादेवाचे एकशे आठ असे मंदिर आहे आणि या गावाचं महात्म्य हे जवळपास साडेचार हजार वर्ष जुनं आहे असं म्हटलं जातं आहे. मुख्यतः तापी, गोमती व पुलंदा या नदी ज्या आहेत त्यांचा संगम इथे बघितला जातो. या नदी किनारी तुम्ही पूजा विधी वगैरे करू शकतात व काही वर्षांपूर्वी इथे डॅम वगैरे क्रिएट केला गेला आहे असं हा बघायला मिळतोय. परिसर थोडासा अस्वच्छ असा आहे, पण आता महात्म्य असल्यामुळे लोकांनी देखील याची जाणीव करून स्वच्छ ठेवण्याची त्यांची जबाबदारी आहे. कधी तुम्ही प्रकाशाला येत आहेत तर या ठिकाणी नदी किनारी येऊ शकता. तुम्हाला जे पण साहित्य वगैरे लागतील त्या तुम्ही इथून घेऊ शकता त्या काकूंकडून. आणि सोबतच महाराज वगैरे पूजाविधीसाठी जर का करायचं आहे तुम्हाला इकडे तर ते सगळं तुम्ही इथे करू शकता.
हे मंदिर आहे, पुढचं जे मंदिर आहे केदारेश्वरचं मंदिर आहे, त्याला म्हणतात केदारेश्वर महादेव.
हम्म. हां.
त्याच्या बाजूमध्ये हे काशी विश्वेश्वर महादेव.
हम्म.
याच्या तीन नद्या वाहत आहे, त्या तापी, गोमती, पुलिंदा, त्रिवेणी संगम येतो.
हां. हम्म. ओके.
त्याच्या पलीकडे जे आहे तो सिद्धेश्वर महादेव, त्याच्या पलीकडे.
हां. अच्छा.
याचं महत्व असं आहे, तुम्ही कुठेही जा, केदारनाथ जा, बद्रीनाथ जा, काशी जा, पंढरपूर जा किंवा तीर्थयात्रा कुठलीही करा, पण इथे येऊन हे काशी आहे, दक्षिण काशी, तिची मोठी काशी ती उत्तर काशी आहे आणि ही आहे दक्षिण काशी प्रकाश.
हम्म. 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 अच्छा. प्रकाशामध्ये. ओके.
जे पुष्पदंतेश्वर महादेव मंदिर आहे मागे, शिवमहिम्न स्तोत्र ज्याची रचना झालेली आहे, नित्यसेवामध्ये त्याचं हे केलेलं आहे वर्णन, शिवमहिम्न स्तोत्र त्या महादेवाचं आहे, त्याला म्हणतात पुष्पदंतेश्वर महादेव.
हां. पुष्पदंतेश्वर. हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां. अच्छा.
त्याच्या बाजूमध्ये बिल्वेश्वर महादेव आहे, परत हनुमान दादांचं मंदिर आहे.
हां. ओके.
आणि वर जे आहे ते प्रकाश पडलेला आहे, ज्याच्या पुढे प्रकाश पडून गेला त्याच्या ते किडा पुढे राहून गेला, त्याला रत्नेश्वर महादेव काशीचा ओटा म्हणतात.
हां. हम्म. हां. ओके.
इकडे आहे समोर झाडांमध्ये.
हां का?
हा, अशी या गावाची महिमा आहे आणि अशी सांगताय.
इकडची बाजू. ओके, चालेल.
इथे आल्यानंतर पूर्ण काशी होते.
हम्म.
त्या काशीला जरी जाऊन आले तरी पण इथे आल्यानंतर प्रकाशाला येऊन आंघोळ करून तुम्ही कुठल्याही एक मंदिरावर जा, तिथं काशी पूर्ण होते.
पूर्ण आहे. अच्छा,
सो बार काशी, एक बार प्रकाश.
चालेल, thank you. He long video असून देखील व्हर्टिकल व्हिडिओ बनवली याच्या मागे कारण असं की मी रील बनवणार होतो, पण काकूंनी दिलेल्या माहितीनुसार माझा इंटरेस्ट खूप वाढला आणि थोडा अजून डिटेलमध्ये व्हिडिओ घ्यावीशी वाटली आणि थोडीशी जास्त प्रमाणात तुम्हाला माहिती देता येईल हा माझा प्रयत्न ठरला. तरी पण व्हिडिओ खूप शॉर्ट फॉर्मॅटमध्ये ठेवला आहे आणि खूप कमी माहिती मी इथं आणली आहे आणि तुम्हाला लोकेशनबद्दलची जी माहिती आहे ती देण्याचा इथं प्रयत्न केला आहे. मे बी कधी इन फ्युचर जर व्हिजिट झालो तर नक्की आपण लॉंग फॉर्मॅटमध्ये अजून व्हिडिओ आणूया. आणि आता आपण जिथे आलो आहे ते म्हणजे संगमेश्वर महादेव मंदिर. केदारेश्वर मंदिरापासून जवळपास हे एक ते दीड किलोमीटर अंतरावर स्थित आहे आणि येथे देखील पूजा विधी वगैरे तुम्ही करू शकता.
त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, निरुद्धाय नमः, दोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः, संकर्ष परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंद सर्वेषां प्रणव भुवं भाव.
व इथे असलेल्या नावाडींच्या सहाय्याने तुम्ही या नदीतसुद्धा जाऊ शकता. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर असा बघायला मिळतोय आणि इथे तुम्ही टाईम व्यवस्थित स्पेंड करू शकता आणि खूप निसर्गरम्य वातावरण इकडे बघायला मिळतं. तर मित्रांनो, मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला हे माहीत होतं का की हे लोकेशन dakshin kashi म्हणून ओळखलं जातं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. सोबतच लोकांसोबत देखील शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जितकं जितकं प्रयत्न होईल तेवढं शेअर करा.